नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात indradhanushya. काय आहे, ऐकावं ते नवलच असं आपल्या देशामध्ये घडतंय. म्हणजे कोणाला तरी स्वप्नात तरी वाटलं असेल का की एखाद्या महिलेला माहेरचं आडनाव लावायचं असेल तर तिच्या पतीचं नाहरकत प्रमाणपत्र घ्यावं लागेल असा आपल्याकडे आदेश निघेल, असं कोणाला स्वप्नात तरी वाटलं होतं का? काय आहे, आपली प्रगती होतीये का परागती होते हेच कळत नाही. बरं, हे करतंय कोण? असं म्हणतात ना, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. केंद्र सरकारमध्ये काही ठराविक मंत्र्याचा कारभार जर सोडला तर बहुतेक अधिकारीच सगळा कारभार चालवतात असं दिसतंय. कारण हा आदेश निघाला तो कोणाला विचारला, कोणासाठी आदेश आहे? समजा महिलांसाठी हा आदेश जर काढायचा असेल तर महिलांच्या प्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घेतलंय का? महिला आयोगाला तरी याची कल्पना आहे का? काय चाललंय काही कळतच नाही. झालंय कसं की एका महिलेने तिच्या आडनावाच्या विषयामध्ये तिला जेव्हा अशा बाबी लक्षात आल्या, तिनं न्यायालयामध्ये तक्रार दाखल केली आणि तृणमूल काँग्रेसचे खासदार साकेत गोखले यांनी हा विषय लावून धरला. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला या विषयासाठी मी वाटेल ते करेन, परंतु यात बदल होण्यासाठी मी माझ्या बाजूनं प्रयत्न करेन. आता साकेत गोखले काही ते एकटे नाहीत. खरं म्हणजे आपल्या देशातली एकही महिला संघटना याला पाठिंबा देणार नाही. खरं म्हणजे महिला संघटना काय, कुठलाही नागरिक, कारण आम्ही पुरोगामी विचाराचे, प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारे आहोत. नारी शक्तीचं एकूण सगळीकडे गौरव होत आहे. 8 मार्चला महिला दिन झाला आणि या महिला दिनाच्या निमित्ताने वेगवेगळ्या सरकारने महिलांसाठीच्या योजना जाहीर केल्या. महिलांच्या एकूण कर्तृत्वाचं सगळं कौतुक होत आहे. असं असताना मुळात ही अधिसूचना, ज्याला तारीखही नाही, का काढली गेली, कोणी काढली गेली, याची चौकशी व्हायला पाहिजे आणि संबंधितावरती कारवाई व्हायला पाहिजे. करते काय म्हणजे सरकार अशा विषयांकडे लक्ष देत नाही म्हणजे काय की काय, बघा ना की कुठल्या महिलेला आता अगोदर तर आपल्याला हे माहिती आहे की पूर्वीच्या काळामध्ये लग्न लवकर व्हायचे आणि त्यामुळं माहेरचं आडनाव बदलून सासरचं आडनाव झालं तर काय कोणाला वाटायचंच नाही, लक्षातही असायचं नाही. पण आता लग्न उशिरा होत आहेत.
अनेक महिला म्हणतात की आम्ही नाव आडनाव लावणारच नाही सासरचं, माझं माझं नाव राहील. परवानगी आहे, काहीच अडचण नाही ना, कारण दोन व्यक्ती ह्या एकत्र येत आहेत आणि त्या दोघांनाही स्वातंत्र्य आहे. स्त्री पुरुष समानता आता ही जर दृढ होत असेल, याबद्दल पुरुषांनाही काही आक्षेप नाही आणि स्त्रियांना तर वाटतंच आहे की आपल्याला समान अधिकार मिळाले पाहिजेत आहेत सगळ्या गोष्टी. तर अशा पद्धतीचं कुठं की नाव लावण्यावरनं असे वांदे व्हावे तर आश्चर्य आहे. काय आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जो पुरुषी अहंकार आहे ना, मग कुठे संधी मिळाली की लगेच असं काहीतरी काड्या करणारे लोक असतात. आणि काय आहे, केवळ म्हणजे समजा आडनाव बदलायचं असेल, माहेरचं लावायचं असेल तर घटस्फोटाचं कागदपत्र द्या म्हणे, आणि न्यायालयात समजा जर निकाल लागायचा असेल तर निकाल येईपर्यंत थांबा, नाहीतर मग पतीचं ना हरकत प्रमाणपत्र द्या आणि तुमचं ओळखपत्र द्या, मोबाईल नंबर द्या. काय चाललंय हे, कुठं चाललोत आपण? म्हणजे एकीकडे आमच्याकडची संस्कृती ही किती श्रेष्ठ आहे असं आम्ही सांगणार जगाला, म्हणजे आमच्याकडे होतच आहे, म्हणजे सांगणार म्हणजे काही खोटं नाही. म्हणजे स्त्री शिक्षणाचे विषय आपल्याकडे जर चालले तर पूर्वीच्या काळामध्ये गावोगावी शाळा होत्या आणि महिलांना आणि पुरुषांना दोघांनाही समान संधी होती, को एज्युकेशन होतं, हे होतं आपल्या देशात. मध्ये ह्या सगळ्या गोष्टी आल्यात आणि अशाच पद्धतीनं कोणीतरी मध्ये काहीतरी करतो, टांग मारतो आणि बदनामी होते ती देशाची, बदनामी होते ते इथल्या संस्कृतीची. इथली माणसं म्हणजे बुरसटलेल्या विचारसरणीचे आहेत असा शिक्कामोर्तब होतो. कशामुळं? अशा पद्धतीचे बिबे टाकणारे जे लोक आहेत ना, तर अशा बिबे टाकणाऱ्या लोकांना खड्यासारखं वेचून बाहेर काढलं पाहिजे. केंद्र सरकारने तातडीने हा आदेश मागे घेतला पाहिजे. महिला संघटनांचं म्हणणं जाणून घेतलं पाहिजे. कोणी उठतो आणि काही करतोय, कोणी उठावं आणि टिकली मारून जावं, तसा कारभार आहे का? तसं सरकार आहे का? म्हणजे महिला आता सगळ्याच क्षेत्रामध्ये पुरुषांपेक्षा एक पाऊल पुढे आहेत. मी असं म्हणत नाही की त्या बरोबरीच आहेत, एक पाऊल पुढे आहेत. कोणतंही क्षेत्र घ्या, कुठंच मागे नाही आहेत. म्हणजे आपल्याकडे काही एक वर्ग असा होता की नैसर्गिकरित्याच महिलांची शक्ती ही पुरुषांपेक्षा कमी असते, अमुक तमुक म्हणणारे लोक आहेत. पण ते ह्या सगळ्यांना कळलंय किती गोष्टी आहेत, सगळ्या बाबतीमध्ये महिला पुरुषांपेक्षा तसूबरही कमी नाहीत. उगीच काहीतरी निसर्गाचे दाखले ना अमुक असं होतंय, हे याला काही अर्थ नाही आहे. इतकं सगळं असताना अशा पद्धतीचे जर कोणी अधिसूचना काढत असेल तर ती तातडीनं हाणून पाडली पाहिजे आणि सरकारने स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ही जी अधिसूचना आहे ती तातडीनं मागे घेतली पाहिजे. आता मागे घेतीलच. काय झालं या सरकारमध्ये अनेक गोष्टी अशा घडत आहेत की अधिसूचना निघते, आणि त्यातले लूपहोल्स कळाले की मग अधिसूचना मागे घेतली जाते. कसं आहे की आपल्याकडे म्हणलंय, ऐसी जगह बैठिये कोई न बोले उठ, और ऐसी बात कहिए कोई न बोले झूठ. मग हे नुसतं फक्त भाषणात सांगायला आहे का? त्याचा कृती आहे की नाही काही? मग कोणी जर अशा पद्धतीच्या अधिसूचना होत असतील तर ते अतिशय भयंकर आहे. आपल्या देशाची जगात बदनामी अशामुळे होते. कारण आपण म्हणतोय की समजा उदाहरणार्थ गर्भधारणा ठेवायची का नाही, गर्भपोटात ठेवायचा का नाही, हा महिलेचा अधिकार आहे, हा आपल्याकडं कायदा आहे. पण प्रगतिशील म्हणणाऱ्या अमेरिकेमध्ये कायदे बदलत आहेत, ते प्रतिगामी होत आहेत. मग आम्ही अमेरिकेच्या एकूण सगळं कौतुक करत असताना अशा चुकीचे पांडे आम्ही पाडणार आहोत का? तिकडे काहीतरी निर्णय घेतला म्हणून त्या पद्धतीनं आम्ही पण निर्णय घेणार आहोत का? अजूनही पुरुषी मानसिकतेतूनच आम्ही महिलांकडे बघणार आहोत का? या सगळ्या मुद्द्यांचा विचार करण्याची गरज आहे. खरं तर या विषयामध्ये जे कोणी करण्यात ना, सगळ्या महिला संघटनांना आता महिलांविषयांचे काही समजा कायदे केले जात असतील, करावे लागणार असतील, महिलांचं म्हणणं जाणून घेतल्याशिवाय अशा पद्धतीची कुठलीही अधिसूचना निघणार नाही हे निर्णय करायला पाहिजे. कारण म्हणजे तरतूद आहेतच. फक्त काय होतंय की कायद्यातल्या पळवाटा शोधून मंडळी अशा गोष्टी करतात, पण यातनं मोठी बदनामी होते. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा आणि या संबंधीच्या कॉमेंट आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.